ही कहाणी आपल्या प्रत्येकीची आहे, तुझ्या माझ्यासारख्या प्रत्येक स्त्रीची.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
उगवणाऱ्या सूर्याआधीच घरामध्ये तिच्या अस्तित्वाची प्रभा पसरते.
एक आईचा आईचा एक ताईचा.
अशी प्रभा जी मावळलेल्या सूर्यानंतरही कायम राहते.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
सूर्यास्त होत राहतो, पण तो बाहेर.
एक आईचा आईचा एक ताईचा.
तुमच्या माझ्यासारख्या प्रत्येकीच्या अस्तित्वामुळे घरामध्ये कधीही सूर्यास्त होत नाही. ती प्रत्येकासाठीच आनंदाने कायमच राबत होती आणि पुढेही राबत राहील. मनात विचारांची आक्रमणं चालू असतात तिच्या, पण तरीही ती फक्त आणि फक्त काम करत राहते. घर आवरते, पैसा कमावते, पण ती स्वतःला सावरते का?
बाहुली होती खेळ खेळाया, बाहुली होती खेळ खेळाया, चाहली मोठी मोहरे काया, जाहली.
मी कोण आहे आणि मला काय हवंय, अशा विचारांना ती स्वतःला स्पर्श देखील करू देत नाही. का?